नमस्कार मित्रांनो, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर मी गहिनीनाथ सरवडे तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की सोयाबीनला आमच्याकडे तरी, म्हणजे मी आहे लातूर जिल्ह्यामधला, तर आमच्याकडे तर पाऊस एवढं कमी पडले की जवळजवळ पेरल्यापासून पाऊस नाही. तर आजची सोयाबीनची कंडिशन जी अशी झालेली आहे, आता एक पाणी आपण याच्या अगोदर पण दिले, आता दुसरं पण पाणी द्यायची तयारी चालू आहे. सध्या लाईटीचा टाईम बाराचा असल्यामुळे संध्याकाळी बारा ते सकाळी आठ आहे, त्याच्यामुळे थोडं पहाटं पहाटं एकच दारं व्हायला स्प्रिंकलरचं. पण विषय काय झाला आहे मित्रांनो, यावर्षी आता ठीक आहे भरपूर पाऊस सुरुवातीला पडला, त्याच्यानंतर पेरण्या पण झाल्या लवकरच, तेव्हापासून पाऊस गायब आहे. आपण करायची तेवढी मेहनत केली सोयाबीनला, पण म्हणावं तशी ग्रोथ होत नाही. त्या तरी बरी आहे, अजूनही टाईम गेला नाही, पण खालून पाणी दिलेलं आणि पावसाच्या पाण्यात लई फरक असतो. आता हे बघा, झाडावाला अजिबात दोष द्यायची गरज नाही. हे मोठे मोठे लटपान झालेत. हे आपण रुची एक हजार एक ह्याच या वाणाचं लागवड केलेली आहे ह्यावर्षी. यात गवताच्या पण ह्याच्यासाठी आपण एकदा तणनाशक मारलं होतं. गवत माझ्या मते ऐंशी नव्वद टक्के तर जळून गेले हो का हे मधलं. हे असे मोठे मोठे गड्डे तेवढे राहिलेत कुठं कुठं. आणि आता बघा हो का हे श रानाला हो का, हे पूर्ण बळी पडले आता. आता ही अशी कंडिशन म्हणल्यास काय करणार, त्याच्यामुळे यावर्षी आपण व्हिडिओसुद्धा जास्ती बनवले नाहीत, कारण विषय काय होला सांगायसारखं काही राहीच नाही गेले. आणि सोयाबीन पण तशी आली तर माणसाला पण मनातून माणूस खुश होते ना. आता जवळजवळ अजून महिना नाही, महिना पण नाही झाला, एक दोन दिवस कमी आहेत महिना व्हायला. ग्रोथ तर चांगली केली आहे सोयाबीननं, फक्त पावसामुळं प्रॉब्लेम झालेला आहे. आपण याला एक फवारणी केलेली आहे. आपले बेड जे आहेत ते चार फुटाचे बेड आहेत. आता सध्या अंतर भरपूर दिसायला आहे, हा पण अंतर झाकून जाईल जर पाऊस आता चालू झाला तर. आता महाराष्ट्रात भरपूर इतर ठिकाणी तर पाऊस आहे भरपूर, आमच्याकडे तर नाही. आता आपण पाण्यावरच जे आहे ते चालवायचं आहे, कारण एकदा टाईम निघून गेल्यास पुन्हा काही फायदा नाही त्या पावसाचा. नसता नियोजनसुद्धा आपण गेल्या वर्षी सारखंच लावलं होतं मस्त, आपल्याला धोका दिला यावेळेस पावसानं. ठीक आहे, चला, निसर्गावर तर शेतकरी अवलंबून आहे. मित्रांनो, तुमच्याकडच्या सोयाबीनी कशा आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.